नमस्कार, माझं नाव मारुती डोरमारे. मी Welfay कंपनीचा बुस्ट डिस्ट्रीब्युटर आहे. तसेच लातूर येथून मी बिझनेस बिलॉंग करत आहे. तर हे कंपनीचं, Welfay कंपनीचं खूप मोठं ब्रँड आहे, ह्याला वेलबेरीज गोल्ड आणि दुसरा जो ब्रँड आहे बूस्टर, हे दोन्ही मी प्रोडक्ट मॅडमला दिले होते. आणि जे काय आजार आहे, आजाराबद्दल मॅडम आपल्याला माहिती सांगतील. नमस्कार मॅडम.
नमस्कार, मी राजश्री जाधव, लातूर येथून छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे राहते. अं, मला अं, गर्भाच्या पिशवीला फायब्रॉइडची गाठ होती, त्याचं मी ऑपरेशन केलं. ऑपरेशन केल्यानंतर मला इतका विकनेस पण आला होता आणि माझ्या पोटामध्ये इन्फेक्शन पण खूप झालं होतं. तर मला डॉक्टरनी सरळ सरळ सांगितलं होतं की सहा महिने तर तुम्ही ह्या आजारातनं बाहेर पडू शकणार नाहीत. मग अं, असंच मला एक सुरेश सरांनी सल्ला दिला की तुम्ही मॅडम वेलबेरीज गोल्ड आणि बूस्टर घेऊन बघा, तुम्हाला खूप काही असं म्हणजे फरक जाणवेल. तर मी म्हणलं नाही, एवढे मी दोन अडीच लाख रुपये हॉस्पिटलमध्ये खर्च केले, मला नाही काय म्हणजे काही फरक पडत नाही, तुमच्या ह्या प्रोडक्टने मला काय फरक फरक पडणार आहे. मी असं त्यांच्याशी बोलले, पण त्यांनी मला म्हणले की तुम्ही एकदा ट्राय तर करून बघा, मग तुम्हाला कळेल की याची ताकद काय. मग मी ठीक आहे म्हणलं आणि विश्वास ठेवला आणि मी हे प्रोडक्ट घेतलं. तर मला अगदी दीड महिन्यामध्येच मला ह्या वेलबेरीज गोल्डचा आणि बूस्टरचा इतका फरक पडला की जिथं मला डॉक्टरनी सांगितलं होतं की सहा महिन्यात तर तुम्ही काही रिकवर होणार नाहीत, पण मी तिथं दीड महिन्यातच रिकवर झाले. आणि दीड महिन्यात एवढा मला फरक जाणवला की मी म्हणजे दीड महिन्यात माझा जॉब पण जॉईन केला आणि मी इतकं म्हणजे स्वतःला असं कम्फर्टेबल फील करायला की मी मला आता काहीच झालं नाही आणि खूप म्हणजे खूप छान इफेक्ट पडला मला त्याच्यामुळं. बस, thank you.
तर म्हणजे तुम्हाला ह्या वेलबेरीज गोल्डनं खूप चांगला रिझल्ट आला आहे, साईड इफेक्ट काही पडले नाही तुम्हाला?
खूप खूप काहीच नाही, साईड इफेक्ट काहीच नाही, काही नाही. आणि माझे जे पण काही अगोदरचे पण काही प्रॉब्लेम होते, जे की चेहऱ्यावर माझे खूप पिंपल्स वगैरे होते, वांग वगैरे होतं, ते पण माझं एकदम क्लिअर झालं.
हम्म. हम्म.
आणि जो मला अशक्तपणा, म्हणजे सारखे पाय म्हणजे असे गळा म्हणजे थकल्यासारखं जाणवत होतं, पाय असे दुखत होते, ते पण माझं पूर्णपणे कमी झाले.
हम्म.
मला आता असं वाटतच नाही की मी आजारी होते, पूर्ण एकदम शंभर टक्के रिझल्ट आला.
हम्म. हम्म. म्हणजे हे दोन्ही Welfay कंपनीच्या प्रोडक्टनं तुम्हाला शंभर टक्के पूर्ण रिझल्ट आलेला आहे.
हो, शंभर टक्के, हा शंभर टक्के रिझल्ट आला.
लोकांनी वापरावं का नाही?
आणि आता हे जे प्रोडक्ट आहेत, जर आता तुम्हाला जर रिझल्ट पडलेला आहे, तर ज्या टायमाला तुम्ही लोकांसाठी किंवा नागरिकासाठी काय सल्ला देता की वेलबेरी गोल्ड कसं आहे?
हम्म. हम्म. मी सगळ्यांना आपल्यासाठी एवढा सल्ला एवढा सल्ला देते की तुम्ही हे खरंच यूज करून बघा. हे इतकं असरदायक आहे ना की तुम्हाला हॉस्पिटलची तर सुद्धा मला वाटणार नाही की गरज लागेल.
तर सगळ्यांचा नमस्कार.
Welfare Enterprises India Private Limited channel को सब्सक्राइब करिए. Welfay के नए वीडियो के जानकारी के लिए बेल आइकॉन को प्रेस करें और Welfay channel के वीडियो को लाइक और शेयर करना मत भूलें.